नमस्कार मैत्रिणींनो, आज मी invisiblepiping कशी करायची ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर आपण ही नॉर्मल sleeves कटिंग करून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती ही मी अशी गोल्डन कलरची जी रेडीमेड मिळते piping ती मी घेतलेली आहे आणि आता ती मी कशी लावते ते तुम्ही बघा. आणि एक कपडा घेतला आहे अस्तरचा, 1.5 इंचाचा घेतलेला आहे तेवढ्याच मापाचा. आणि सरळ कापडावरती आपण ही piping ठेवून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे या अशा पद्धतीने. अशा पद्धतीने आपण piping लावून घेतलेले आहे. आता त्याच्यावरती आपण जो अस्तरचा कपडा आपण 1.5 मीटरचा कापून घेतला होता तो ठेवणार आहोत. ते पण फोल्ड करून ठेवणार आहोत.
हे अशा पद्धतीने जिथे आपण पायपिंगची शिलाई जी मारली होती पायपिंगला तिथेच आपण हा डबल फोल्ड करून ठेवलेला अस्तरचा कपडा ठेवायचा आणि अगोदरची जी शिलाई आहे त्या शिलाईवरच आपण ही अस्तरवर शिलाई मारून घ्यायची. अशा पद्धतीने piping लावली ना तर ती piping दिसत नाही, खूप छान त्याची फिनिशिंग येते. आणि आता आपण हा कपडा जो अस्तरचा आहे तो आपण पलटी करून घेऊया आणि पुन्हा त्याच्यावरती आपण दाब शिलाई देऊन टाकूया. हे बघा, ह्या अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि जो पायपिंगचा जो भाग आहे जो दिसतो आहे तो फक्त वर ठेवायचा आहे, बाकी सगळं आपल्याला आतमध्ये ढकलून द्यायचं आहे. आणि त्या पायपिंगच्या साईडने आपल्याला दाब शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा, ही अशा पद्धतीने.
अशा पद्धतीने आपण sleeves ला piping करून घेतलेली आहे. खूप छान फिनिशिंग येतं अशा piping केल्यावरती. तुम्हाला सुद्धा जर असे व्हिडिओ माझे आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी मनापासून धन्यवाद. आणि माझे व्हिडिओ असेच बघत राहा, तुमच्या ओळखीच्यांना हे व्हिडिओ शेअर करा. खूप छान पद्धतीने या दोन sleeves तयार झालेल्या आहेत. खूप छान दिसत आहे बघा दोन्ही पण sleeves. आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.